नमस्कार मित्रांनो, विवेक कुसळकर या युट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण एसटी महामंडळ या भरतीविषयी बोलणार आहे. मी आता जो काल व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्याविषयी मी बोलणार आहे. बघा, आता मी तुम्हाला काय सांगितलं होतं की मी तुम्हाला निवेदन तयार करून दिलेलं आहे, बराबर? निवेदन तयार करून दिलेलं आहे, फक्त तुम्हाला त्याची प्रिंट मारायची आहे आणि ती प्रिंट प्रादेशिक विभागामध्ये किंवा विविध विभागामध्ये ती प्रिंट तुम्हाला द्यायची आहे, आहे का नाही? काय आहे, निवेदन तयार केलेलं आहे आणि ती प्रिंट तुम्हाला प्रादेशिक विभागामध्ये विविध विभागामध्ये द्यायची. फक्त काय करायचंय, प्रिंट मारायची, बराबर? तीन नंबर काय आहे की आमदार, खासदार किंवा राजकीय नेते, बराबर, ज्याचे काही लोक सतरांजा उचलत असतील, बाप्पापेक्षा नेत्याला जास्त समजणारे लोक, जे मूर्ख लोक असतील, मुलं जे समजतात वडिलापेक्षा नेत्याला जास्त मोठं, त्यांना मी सांगू इच्छितो की आता ही भरती जर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने जर गेली तर कसं होईल माहिती आहे का, तीन वर्षानंतर तुम्हाला आता ते काढूनच टाकतील. त्याच्यानंतर काहीच तुम्हाला म्हणजे काही हेच राहणार नाहीये, काही व्हॅल्यूच राहणार नाहीये. आता काही मूर्ख लोक आहेत ज्यांनी कमेंट काय केले व्हिडिओवरती, व्हिडिओवरती सरळ सरळ कमेंट केले की सर ही भरती निघलेली आहे तर ही भरती निघू द्या आणि ही भरती कॉन्ट्रॅक्ट करार पद्धत जर होत असेल, करार पद्धत करार पद्धत होत असेल तर होऊ द्या. जर सरकारनं भरती काढली, करार पद्धत होत असेल तर होऊ द्या. मित्रांनो, मी तुम्हाला अजून एकदा सांगतो, काही मूर्ख लोक आहेत. मी काय सांगितलं तुम्हाला, जर आपल्याकडे शंभर फळं आहेत त्याच्यातला एक जरी फळ खराब निघलं तर ते फळ काय करतंय, या शंभर फळांना खराब करून टाकतंय, बराबर? या शंभर फळांना खराब करून टाकतंय ते एक फळ जर खराब निघलं तर. तसे या महाराष्ट्रातच नव्हे, देशामध्ये सगळीकडे असे मूर्ख लोक आहेत, त्यांना काय वाटते ही भरती निघली तर निघू दे, आता आता करार पद्धत होते तर होऊ दे, आता आता झालं सगळं टेंडर निघलं, हे निघलं. अरे बाबा, टेंडर जरी निघलं तरी ते रद्द करण्याची ताकद आपल्यामध्ये असते. जर तुम्ही सगळे एकजूट शंभर लोक जर एका माणसाला किंवा एका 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 गोष्टीला जर जास्त प्रयत्न करत असाल, शंभर नाही, हजार नाही, लाखो लोक किंवा एक माणूस जरी खऱ्यासाठी जर बोलत असेल तर खरं कधीच लपत नाही. पण चुकीच्यासाठी जर तुम्ही बोलत असाल तर चुकीचं सगळ्या समोर येते. म्हणून जी चुकीची गोष्ट आहे त्याला विरोध केलाच पाहिजे. पण तुम्ही जर म्हणता की नाही सर करार पद्धतीची भरती आहे, ती करार पद्धतीची भरती होऊ द्या, आता झालं सगळं गेलं, आता होऊ द्या, सरळ सरळ तुमचे कमेंट. अरे मी तुम्हाला सांगितलं, निवेदन पण दिलं, मी सगळं निवेदन सगळं बनवून दिलं, सगळं तुम्हाला फक्त प्रिंट मारायची, आमदार खासदारांना द्यायचं, विविध विविध प्रादेशिक विभागामध्ये लेटर द्यायचं. तुम्हाला हे का कळत नाही? करार पद्धत जर झाली तयार, एकदा करार पद्धत जर कंपनीच्या थ्रू घशात जर गेली आता तर डायरेक्ट ती कंपनी तुम्हाला दहा महिने हो, एक वर्ष हो, पाच महिन्याने पण तुम्हाला कामावून काढू शकते.
हे तुम्हाला नेहमी नेहमी ओरडत आलेलं सांगितलेलं आहे. पण प्रॉब्लेम कुठं होतोय? सपोर्टची फार गरज आहे. काय काय म्हणतात काय नमुने की सर आम्ही दोघं जण होतो, दोघं जण आम्ही लेटर द्यायला कसं जाऊ? तुम्ही दोघं जण आहेत ना, एक जण जरी असला तरी जा लेटर द्यायला, बस झालं. एकाची ताकद ही शंभर माणसाला हरवू शकते. त्याचं कारण काय, तो जर खऱ्याकडून बोलत असेल तर खरं हे लपत नाहीये. आणि काही कमेंट काय येतं की सर तीन वर्षाचा करार आहे, तीस हजार रुपये पगार आहे, तीस हजार रुपये पगार दिसतोय तुम्हाला, पण तुम्हाला तीस दिवस कामाला ठेवतील हे दिसत नाहीये. तीस दिवसाचा पगार तीन तीस हजार रुपये पगार दिसतोय, पण तीस दिवस तुम्हाला कामाला ठेवतील आणि लात मारून काढतील बाहेर, त्या दिवशी तुम्हाला हा व्हिडिओ आठवेल. कारण दुसऱ्या कोणत्या अशा चॅनलवर नाही की नेहमी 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 एसटी महामंडळ विषयी बोलणार आहे. आपण एकमेव हा मुद्दा उचलून धरलेला आहे की ही भरती परमनंट झाली पाहिजे. माझा विरोध कशालाच नाही, माझा विरोध फक्त आहे कशाला की हे जे करार पद्धत आहे ही करार पद्धत रद्द झाली पाहिजे आणि हीच भरती कायमस्वरूपी झाली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. आता तुम्ही वेगवेगळ्या कमेंट करता, काही नमुने तर उठून सुटून डायरेक्ट काय म्हणतात की सर ही करार पद्धत, ही जे भरती तीन वर्षाची होऊ द्या, कस तरी आम्हाला रोजगार भेटेल. मित्रांनो तुम्हाला रोजगार भेटेल, मला त्याच्याशी काही प्रॉब्लेम नाहीये, पण तो रोजगार जर एका दिवसाचा दोन दिवसाचा रोजगार असेल तर काय फायदा आहे? आणि तो जर रोजगार जर मरेपर्यंत तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या परिवाराला पण त्याचा फायदा झाला पाहिजे, त्या रोजगाराला महत्व आहे. जर तुम्ही आज संघर्ष नाही करणार तर उद्याचे दिवस आनंदाचे कसे बघणार? एवढं तर लक्षात ठेवा तुम्ही. का मी नेहमी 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 ओरडून बोलू का नेहमी नेहमी ओरडून सांगू की नेहमी नेहमी एकटाच विरोध करत राहू, असं नाहीये. जर तुम्हाला काय वाटत असेल की नाही गड्या काय कुठेतरी ही भरती परमनंट झाली पाहिजे, कायमस्वरूपी भरती झाली पाहिजे, एवढं जर तुम्हाला कळत नसेल तर मग काय फायदाच नाहीये. पण मी तुम्हाला सांगतो, कोणी माझ्यासोबत येवो का न येवो, जे मित्र माझ्यासोबत येत असतील त्या मित्रांना एक विनंती आहे की तुमच्या तुमच्या विभागामध्ये तुम्ही निवेदन द्या. निवेदन आपल्या चॅनलच्या स्टोरीमध्ये किंवा चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये आपण पीडीएफ फाईल, फोटो दोन्ही पण आहे, फक्त तुम्हाला प्रिंट मारायची आहे आणि प्रादेशिक आमदार खासदार यांना प्रादेशिक विभागामध्ये सगळ्या नेते मंडळींना ते द्यायची. तुम्हाला काहीच करायचं नाहीये, फक्त तुम्हाला करायचं काय की ते निवेदन फक्त प्रिंट काढून द्यायचे आणि फक्त आणि फक्त जर तुम्ही हे निवेदन तुमचं नाव लिहा खाली ते निवेदनच्या शेवटला, बस अजून काहीच नाही, नाव आणि सही, दुसरं काय करायचंय. आणि तुम्ही ज्या विभागातून निवेदन देताय, आता बघा त्या निवेदन मध्ये संभाजीनगर लिहिलेलं आहे, बराबर, संभाजीनगर संभाजीनगर लिहिलेलं आहे. तर तुम्ही काय करा, जर तुम्ही पुणेमध्ये असाल, बराबर, संभाजीनगर पुणेमध्ये असाल तर तिथे पुणे टाका, जर नाशिक असाल नाशिक टाका, ज्या विभागामध्ये नागपूर असाल, नांदेड असाल, ज्या विभागामध्ये असाल त्या विभागाचं नाव टाका तुम्ही.
पण करार पद्धत जोपर्यंत रद्द होत नाही मी तोपर्यंत व्हिडिओ टाकत राहणार आणि सरकारला जागृत करण्याचा प्रयत्न करणार. जर माझ्यासोबत काही जण यायला तयार असतील तर त्यांना एकच विनंती आहे की तुम्ही सगळीकडे निवेदन द्या. याच्यात माझा फायदा नाहीये, पण माझा एकच याच्यात फायदा आहे की ही जे भरती आहे कायमस्वरूपी जर झाली, सगळे मुलं जर चांगले कायमस्वरूपी जर भरतीमध्ये लागले तोच माझा फायदा आहे, बस, दुसरा काहीच माझा फायदा नाही. मी तुमच्यासारखा मूर्ख नाहीये की काही लोकांनी कमेंट काय केलं की तीन वर्षाची भरती व्हायला लागली करार पद्धतीने होऊ द्या, काही गरज नाहीये. हीच भरती परमनंट होऊ शकते. जरी तुम्ही त्यांना बोललात ना की बाबा ही करार पद्धतीची भरती नको, आम्हाला परमनंट होऊ द्या, बराबर. जर एका जणांनी विरोध केला किंवा दहा जणांनी विरोध जरी केला नाही आला आणि त्यांच्या मनात जर असला दहा जणांचं जर नाही ऐकणार ना, ते शंभर जणांचं तर ऐकतील. एकाच नाही ऐकणार, दहाच नाही ऐकणार, पण शंभर जणांचं तर ऐकतील. पण तुम्ही मनावरच घेणार नाही, तुम्ही जर निवेदनच देणार नाही तर कसं त्यांना जागृत होईल. आणि मित्रांनो, आता पण वेळ खूप कमी आहे, कारण की आता पोलीस भरती निघलेली आहे. पोलीस भरती निघल्या कारणाने काय होणार आहे की सरकार मुलांचं सर्व लक्ष इकडे पोलीस भरतीकडे आणि सरकारचं लक्ष निवडणुकीकडे. एसटी महामंडळ भरतीकडे कोण लक्ष द्यायला लागलंय आणि कुठं कोण निवेदन द्यायला लागलंय एवढं तर विचार करा. का मी, माझे सहकारी, माझे मित्रमंडळी, मी ज्यांना ज्यांना सांगतोय की आता काही मुलांनी आता जी एक माहिती काढलेली त्या माहितीनुसार काही मुलांनी दिलेले आहेत निवेदन नाशिकमध्ये, नागपूरमध्ये, पण अजून द्या सगळीकडे. चार पाच निवेदन दिल्यानं काही होत नाहीये, कारण सरकार झोपीचं सोंग घेत आहे, त्यांना जागृत करणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त हे निवेदन द्या. म्हणून तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे, बहिणींना पण सांगतो, भावांना पण सांगतो, सगळ्या मित्रमंडळींना पण सांगतो, कृपया करून निवेदन द्या. हे निवेदन जर तुम्ही देत असाल तर लवकरात लवकर ही भरती परमनंट करण्यात येईल आणि सरकार जागृत होईल मित्रांनो. तर म्हणून तुम्हाला कृपया विनंती आहे की निवेदन तुम्ही सगळीकडे द्या. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सरकारला या व्हिडिओ थ्रू तरी जागृत होईल सरकार आणि लवकरात लवकर ही भरती परमनंट करण्याचा प्रयत्न होईल. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज कृपया करून चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.